गावामध्ये बाजार होता. बघा, सहज झालेली ओळख काय काय करून देते. दादा खास खायसाठी ककडे द्यायलेत आम्हाला. तपसे चिंचोली, लातूर जिल्ह्यातील गाव. बघा, गावात सहज झालेली ओळख आहे. दादाने बघा खायला खास ककडे दिले. गावातलं बाजार आहे. जेवण वगैरे करून निवांत बसलोय बघा झाडाखाली, थंडगार चिचीच बघा आराम करण्यासाठी. इकडे गाडी आपली. आणि त्या काळात कितवीपर्यंत होती शाळा?
शाळा इथं कुठं होते, लातूरला एक ते सात नसतं, मग हैदराबादला जावं लागत होतं.
हैदराबाद?
हैदराबाद.
त्या काळात?
त्या काळात.
वा.
सातवी, चौथी आमच्या इकडे रमजानला.
तुमच्या काळात कितवीपर्यंत होती शाळा?
इकडं काय सांगू, सातवीपर्यंत पडते अवसर, लातूर.
आणि हैदराबादला?
हैदराबादला कॉलेज होतं.
बापरे. ओबीसीला?
हा.
अरे बापरे.
जागा सुटली ओबीसीला.
या वर्षी.
यावर्षी.
तुमची कास्ट कोणती?
आमची कास्ट होती मागासवर्गीय.
असं आहे. शेवटचा दिवस आहे बहुतेक, लास्ट लोड आहे. जाताना पाडून जावं म्हणाले. हा, पण कसलं पळू लागलं ना, बहुतेक पट्टा पडलाय.
एका ट्रॅकच करावा, दोन्ही दोन ट्रॅक आहे.
तेव्हा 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 त्याचं चलू ना बघा. शेवटचं लोड बी नीट गुन्हा घेऊन जाऊ वाटणार त्याला. तेव्हा तेव्हा हळू तर नाहीच गाडी. असं असतंय आमचं, गाणे वगैरे ऐकत जातो आम्ही.
वा रे वाघ वा. जागा दिसल तिथून घुसायचं. आणि गाडीच्या खाली आल्यावर नाव कुणाचं, कुणावर येणार? ड्रायव्हरवर. वा, चलो चलवणाऱ्याची त्यांची चूक, ती तसलं काय नाही दिसणार.